नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, बांगलादेश सरकारने कांदा निर्यातीवर बंधन घातलेले आहे. मुरीकाटा नावाचा कांदा स्थानिक जातीचा वाण आहे. ह्या कांद्याची आवक वाढल्यामुळे सध्या बांगलादेश सरकारने भारतीय कांद्यावर निर्बंध लादलेले आहेत. अशा आपण संपूर्ण सविस्तर बाजार समितींचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे जास्तीत दर आहे दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा मार्केट येथे जास्तीचा दर आहे बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे आवक आलेले आहे एकसष्ट हजार दोनशे चौदा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा, लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे आवक आलेले पंधरा हजार क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे बावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे उमराणे येथे आवक आलेले अठरा हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर आहे अठराशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गोलटेकडे येथे जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे जात आहे पोळ कांदा, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक येथे आवक आलेले दोन हजार चारशे क्विंटल, जास्तीत दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाई येथे आवक आलेले वीस क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली येथे जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल.